यजमानः सह पत्नीकः मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अद्य दिने श्री दत्त जन्मोत्सव निमित्तेन श्री दत्तयाग कर्मणि अधिकरणास बोल जगदंबा।
ब्राह्मणोस्य
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा।
दिगंबरा श्रीपादवल्लभ।
अग्निनारायण भगवान की अवधूत चिंतन श्री
जय गुरुदेव दत्त।
सगळ्यांनी असं काढा थोडं थोडं. पंचामृत ओतून घ्या सगळं.
तुला मोदक आवडे तुला मोदक आवडे तुला मोदक आवडे सुंदर दिसतो सिंहासनी बसतो.
प्रभु रामचंद्र भगवान की. तुळसी हार
आपण जाऊन द्या, पण आपले मुलं मुलं निरोगी निरोगी व्हावेत तर मला वाटतंय प्रत्येकाच्या दारामध्ये गाय ठेवा. भले नका गाड्या दुधाची सांभाळू, जाऊ द्या, दूध नाही दिलं तरी चालतंय, पण दुधापेक्षा तिच्या गोमूत्रामध्ये पावर जास्त आहे. गोमूत्रासाठी सांभाळा. तुमच्या दारामध्ये सडा टाका, तुमच्या घरामध्ये कसल्याही प्रकारची वाईट दृष्टी लागणार नाही. आज आज नुसतं पहिल्यांदा सडा सारवण होतं तुमच्या घरामध्ये तर रोग कमी होते. आज सारवण संपलं, सडा संपला, आता सड्याच्या कलरचा रंग आलाय. शेण भेटत नाही लोकाला, रंग करायचा आणि तोच टाकायचा. अरे पण शेण ते शेणच होतं, रंग कधी शेण होईल का बरं? बरं ते पावित्र्यता आहे ती कलर येणार नाही, ती शेणामध्ये.
म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आलेल्या मंडळींना विनंती करेल की तुमच्या कुटुंबापुरता तरी भाजीपाला सेंद्रिय खतावरती तुमच्या घरामध्ये करा, शेतीमध्ये करा आणि प्रत्येकाच्या.
आनंद होतो फार, बाळा जो जो रे, जो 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 रे, सुकुमारा दत्तात्रय अवतारा, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान. दुडू दुडू धावयाची सोनुली ही अंगणी, अनपी त्याची माया तिच्या हसाने नैवी. छोट्या भावासाठी तिचा कंठ आला हो दाटून. टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
देता फुकट जीवन करीत विद्वान पूर्ण ब्रह्म उदर भरण नोये जाणे जय कर्म पुंडलिका.